नमस्कार मित्रांनो, चला तर आज तारीख झालेली आहे दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस. टाईम होत आहे दुपारचा पावणे एक वाजून गेलेला आहे. चला तर आजचे भाजीपाला बाजारभाव जाणून घेऊयात. आपण येथे आलेलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक येथे. मित्रांनो, हे दुपारचे भाजीपाला बाजारभाव आहेत. तुम्ही बघत आहात Hello Market Nashik YouTube channel. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. दादा, कोणती व्हेरायटी?
वरात मी मालक नाही होता.
अच्छा, तीनशे किती गेली? पंचावन्न. थोडा खरडा माल आहे मित्रांनो, पाहू शकता. तीनशे पंचावन्न रुपये कॅरेट, दहा किलो वजन.
तो एक माल त्याचा खाली करायला गेला आहे,
हां हां
तोच उभा राहील.
तीनशे पंचावन्न रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. कुठल्या आता गाव कोणतं आपलं?
दरेल दरेल दरेल
the rail, taluka
Malegaon.
Malegaon, हे इकडचं का? जिल्हा नाशिक. धन्यवाद दादा. काय भाव यांचं काय भाव गेले?
हा जे दहा हजार सातशे रुपये, पाचशे पस्तीस.
शिमला पाचशे पस्तीस. किती कॅरेट आणले आज?
हे पंचेचाळीस कॅरेट आहे.
पंचेचाळीस. कोणती व्हेरायटी?
इंद्रा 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 व्हरायटी
हा, इंद्रा व्हेरायटी. नवीन आहे का?
जुनीच आहे पण रेग्युलर आहे, आपल्यासाठी नवीन आहे.
कुठले गाव कोणतं आपलं?
खानगाव, तालुका येवला, जिल्हा नाशिक.
ठीक आहे, धन्यवाद दादा.
आपलं हॅलो मार्केटचं आहे का?
हो हो पाचशे पस्तीस रुपये कॅरेट, दहा किलो वजन, इंद्रा व्हेरायटी.
चालू राहतं पाहायचं काम दररोज.
मित्रांनो, अशा प्रकारची नवीन व्हेरायटी आली मार्केटमध्ये. बघू आता अजून काय भाव होतात ते. आणि दादा, हे काय भाव गेले? पाचशे पंचवीस. अच्छा, पाचशे पंचवीस रुपये कॅरेट. कोणती व्हेरायटी?
ही आशा आहे पण
आशा एफ वन व्हेरायटी, पाचशे पंचवीस रुपये कॅरेट. हे किती आणले?
अठरा अठरा कॅरेट आहे.
अठरा कॅरेट. अजून काय सांगाल, भाव कुठपर्यंत झाला आज? सहाशेपर्यंत. आणि हलके माल? हल
हलके माल दोनशे अडीचशे रुपये.
ठीक आहे, चला बरं आहे. एकच गाव का?
हो, एकच गाव.
धन्यवाद. खानगाव. थोडं कमी गेलो, तीनशे एकोणऐंशी का? अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, तीनशे एकोणऐंशी रुपये कॅरेट, तीनशे एकोणऐंशी. मित्रांनो, अशा प्रकारचा गिलकाय माल पाहू शकता. हे गेले सहाशे पंचवीस रुपये कॅरेट, चौदा किलो वजन, सहाशे पंचवीस. मित्रांनो, अशा प्रकारचा गिलकाय माल पाहू शकता. हे गेले सहाशे सहासष्ट रुपये कॅरेट, चौदा किलो वजन. मित्रांनो, अशा प्रकारची सा सागर काकडी आहे, जुना माल आहे हा. काय गेला किती? अडीचशे, दोनशे पन्नास रुपये कॅरेट.
अडीचशे.
दोनशे पन्नास रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, पाहू शकता. वीस किलो वजन. आज जुना माल आहे का नवा आहे?
जुना माल आहे.
अशा प्रकारची काकडी मित्रांनो, सागर व्हेरायटी. ही गेले की काय भाव गेली? तीनशे तीनशे अठ्ठावीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता.
तीनशे अठ्ठावीस.
किती कॅरेट आणले दादा आज?
हा, सात आहे.
किती कॅरेट आहे? सात कॅरेट. कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
वडगाव पिंगळा,
तालुका?
तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
धन्यवाद दादा. मित्रांनो चला काकडी आली दादा. दादा व्हेरायटी कोणती?
सागर.
सागर व्हेरायटी. काय भाव गेली?
सहाशे चौवेचाळीस.
सहाशे चौवेचाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे, सागर व्हेरायटी. किती कॅरेट आणले आज?
नऊ कॅरेट आहे.
नऊ कॅरेट. कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
वडगाव पिंगळा,
वडगाव पिंगळा, तालुका?
सिन्नर.
ठीक आहे, धन्यवाद. Hello market Nashik
पुढे सर्च करा बरं.
यूट्यूबला. हॅलो. सहाशे चौवेचाळीस रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचं लाल वांगा मित्रांनो पाहू शकता, एक गेला सातशे वीस रुपये कॅरेट. कोणती व्हेरायटी? व्हेरायटी कोणती?
मेघ नाही.
मेघना व्हेरायटी. सातशे वीस रुपये कॅरेट मित्रांनो अशा प्रकारचा माल आहे. किती कॅरेट आणले दादा आज? दादा किती कॅरेट आणले आज?
सोळा.
सोळा कॅरेट. सातशे वीस रुपये कॅरेट मित्रांनो अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. मेघना वांगे.
चार आणि तीन सात वर खाली वांग्याची. बदला काय नाव आहे?
कुठले गाव कोणतं आपलं?
गाव काकडवाडी,
काकडवाडी, तालुका,
संगमनेर,
जिल्हा अहमदनगर.
जिल्हा अहमदनगर.
धन्यवाद दादा. मित्रांनो अशा प्रकारचे वांगे आणले दादांनी. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय आणलं होतं आज वांगे?
वांगी.
लाल वांगे,
हा, मॅग्ना.
मेघना व्हेरायटी का? किती कॅरेट आणले आज?
तेवीस.
तेवीस कॅरेट.
हा,
जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकला?
आठ आठशेपर्यंत.
हे काय भाव गेला?
सातशे ऐंशी रुपये.
सातशे ऐंशी रुपये कॅरेट.
हो.
अजून काय सांगाल? कमीत कमी हलका माल काही पाहिला का याच्यामध्ये?
हलका माल गेला पाचशे सहाशेपर्यंत.
पाचशे सहाशेपर्यंत. ओके, ठेवून देतो हा परत.
हो, बावीस लिखो. हो खेचे वो बावीस लिखो, बावीस.
दादा कुठले गाव कोणतं आपलं?
वावी गोटेवाडी.
वावी गोटेवाडी, तालुका, जिल्हा नाशिक.
हा, सिन्नर, नाशिक.
नाव नाव सांगून द्या ना एकदा.
नवनाथ सरपंच गोटेवाडी.
सरपंच भाऊ आज नमस्कार.
हा.
हां, भाव ते सेंद्रिय खताचं होतं हे.
काल जास्त मार्केट होतं का?
पा किती गेलं? पावणे सहाशे. दादा कोणती व्हेरायटी?
रुशान रुशान.
किती कॅरेट आणले आज?
आज चौदा कॅरेट आहे.
कुठल्या गाव कोणतं आपलं?
बोपेगाव.
हां, गोपीगाव, तालुका?
बोपेगाव बोपेगाव. दिंडोरी, जिल्हा नाशिक.
धन्यवाद दादा.
माऊली, किती कॅरेट आणले आज?
वीस कॅरेट.
कोणती व्हेरायटी? आर्यन. काय भाव गेले? सहाशे त्रेचाळीस. ओके, चौदा किलो वजन अशा प्रकारचा माल मित्रांनो पाहू शकता. एकदा गावाचं नाव सांगा ना.
नाव गणेश मारुती वंडी, नायगाव, सिन्नर तालुका.
नायगाव, सिन्नर तालुका. ओके, धन्यवाद. सहाशे त्रेचाळीस रुपये कॅरेट. तुमचं आहे काय? प्रकारचं दोडका मित्रांनो पाहू शकता माल, चारशे रुपये कॅरेट, चौदा किलो वजन, चारशे रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारची नागा व्हेरायटी चारशे अठ्ठावन्न, चारशे अठ्ठावन्न. मित्रांनो, अशा प्रकारची नागा व्हेरायटीचा दोडका आहे, माल पाहू शकता. हे पावणे सातशे गेलं. हा, चौदा किलो वजन, पावणे सातशे रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारची लांबडी वांगे दादांना आणलेली आहे, गेले चारशे एकसष्ट रुपये कॅरेट. दादा, किती कॅरेट आणले आज? किती कॅरेट आणले आज
आता दररोज घे जाय तू.
सांगा सही, किती कॅरेट आणले?
तेरा जाळी, मध्ये तेरा जाळी.
चारशे एका एकरात कमी झालं ना आवक, हे उत्पादन कमी झालं.
आवक कमी झाली ना,
चारशे एकसष्ट ना?
चारशे एकसष्ट.
गावाचं नाव दादा आपलं? सोनगाव, तालुका. ठीक आहे, धन्यवाद.
अडीचशे.
अशा प्रकारचे लांबडी वांगे आणले दादांनी. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय भाव गेली लांबडी वांगे?
चारशे ऐंशी रुपये.
चारशे ऐंशी रुपये कॅरेट. किती कॅरेट आले आज?
आज पस्तीस छत्तीस होते.
पस्तीस छत्तीस. गावाचं नाव सांगून द्या ना एकदा.
पिंपळगाव बाऊला,
पिंपळगाव बाहुला, तालुका.
नाशिक.
ठीक आहे, धन्यवाद. चारशेच गेला ना? चारशे रुपये कॅरेट मित्रांनो, बारा किलो वजन, गेला भरता, चारशे रुपये कॅरेट.
माल्य मागचाला आहे.
जरा कमी गेली वीस तीस रुपयानं.
दादा नमस्कार. काय भाव गेला गॅलम भरता?
चारशे चाळीस रुपये गेले आज.
चारशे चाळीस रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल आहे दादांनी आणलेला.
परवडला नाही त्याला.
आ आज किती कॅरेट आणले?
आज पस्तीस होते.
पस्तीस कॅरेट.
हा,
जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाले?
साडेचारशे पर्यंत झाले.
साडेचारशे. आणि कमीत कमी?
कमीत कमी साडेतीनशे.
ओके, धन्यवाद. गावाचं नाव सांगा ना.
वावी गोटेवाडी.
वावी घोटेवाडी.
हा, सिन्नर तालुका.
ते सरपंच साहेब आहेत ना तिकडे भेटले मला?
हा हा, ते पण आमचेच आहे.
सरपंच साहेब आहेत ना?
हा.
सरपंच सरपंच
आज त्यां
सहाशे ऐंशी.
सहाशे ऐंशी. किती कॅरेट किती कॅरेट आणले आज?
काय म्हणत्या?
किती कॅरेट आणले?
हे कॅरेट सगळे सत्तर एक कॅरेट आणले.
सतरा कॅरेट. काय भाव गेली?
हा, सहाशे ऐंशी.
सहाशे ऐंशी. ओके. चायना काकडी मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे.
कानमंडळ आहे बरं का, गाव कानमंडळ आहे असं.
आ गाव कोणतं?
कानमंडळ आहे, चांदवड तालुका.
कान मंडाळे, चांदोडमधून. परत सांग.
झालं लेबल बनवलं ना, हे पिवळं वाळापर्यंत.
आणि हा काय भाव गेला? हा दादा, हा
हा बदला आहे, हा शंभर रुपये गाडी गेली.
शंभर रुपये कॅरेट. अच्छा, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता.
हा गेला आहे दोनशे सत्तर रुपये.
सत्तर, दोनशे सत्तर रुपये कॅरेट. कोणती व्हेरायटी?
नाही, आज नाही माहिती बरं.
व्हेरायटी मायको भरत. ओके.
नमस्कार.
किती कॅरेट किती कॅरेट आणले आज?
आज दीडशे कॅरेट होते आज.
दीड दीडशे कॅरेट. दुधी भोपळा ना?
हा, दुधी भोपळा.
काय सांगाल, कोणती व्हेरायटी?
ही आम्ही अंकुर आहे.
अजित अंकुर, अमित अंकुर.
आम्ही अंकुर.
अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो. काय भाव गेला?
हा तीनशे साठ रुपये गेला.
तीनशे साठ रुपये कॅरेट, अठरा नग.
अठरा.
जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला आज?
एक नंबरच झाला आज. हा,
एक नंबर. गावाचं नाव सांगा ना.
मळा बुद्रुक, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
मरड बुद्रुक, तालुका. धन्यवाद. माऊली, काय भाव गेली फ्लावर? दोनशे का?
हो, आज दोनशे.
कोणती व्हेरायटी? साठ नव्याण्णव व्हेरायटी. किती वजे आणले दादा आज? किती वजे आणले?
चौऱ्याऐंशी.
ओके, धन्यवाद. मित्रांनो, शेतकरी कंपनीची आवक पाहू शकता फ्लावरची. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा काय आणलं दादा आज?
फ्लावर घेऊन आलतो.
फ्लावर. दादा ठीक आहे, नंतर मी पाहून घेईल. कोणती व्हेरायटी दादा?
ही साठ नव्याण्णव, तीनशे दहा रुपये.
साठ नव्याण्णव. काय भाव गेली आज? तीनशे दहा रुपये. हलका माल काय भाव गेला हलका?
हलका माल दीडशे, एकशे साठ, एकशे पासष्ट गेला.
ठीक आहे, धन्यवाद. एकदा गावाचं नाव सांगा ना.
निमगाव, निमगाव.
निमगाव सिन्नर ना? ओके, नमस्कार.
घ्या त्यांची मुलाखत घ्या.
तुम्ही काय आणलं दादा? तीनशे दहा रुपये ना. किती किती ओझे आणले आज? एकशे सत्तावीस. म्हणजे तुम्हाला हायेस्ट भाव मिळाला का? का याच्यावरती पण अजून भाव बघू आता. बघ, गावाचं नाव सांगा ना. निमगाव सिन्नर. ओके, अजून काय आणलं होतं? ठीक आहे, धन्यवाद दादा. धन्यवाद दादा. कोणती व्हेरायटी हो?
तो इकडचा आहे.
तो क्या बाजार दिया?
बारा जरी. अरे इकडचं इकडं आलाय तो. ते टाकताना उचल्या उचलतात का रे, बाकी काही नाही.
शंभर रुपये कॅरेट, बारा नग.
एक कमी पडतोय मग असं.
कोणती सेंट आहे का दादा?
कोणती व्हरायटी? हा सेंट आहे. सेंट.
सेंट सेंट व्हेरायटी. किती आणले आज कॅरेट?
आज किती कॅरेट आणले? पन्नास एक आणले.
पन्नास. झाली गाडी खाली? एकदम भारी. आज लिलावत नाही आहे, बाहेरच विकली नाही का? गावाचं नाव काय आपलं?
विंचूर
विंचूर दळवी. आणि तालुका? ठीक आहे, धन्यवाद दादा. अशा प्रकारचा माल मित्रांनो तीनशे रुपये कॅरेट. कोणती दहा सत्तर कोणती व्हेरायटी? आर्यमान. दोनशे रुपये गोल्टी साईज मित्रांनो, दोनशे रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता.
आले पा एकशे ऐंशी लावा ना, बरोबर सांगितले ना. हो मोठा अडीचशे लावा.
साडेतीनशे रुपये कॅरेट अशा प्रकारची साईज आहे. तुम्हाला घ्यायची का भाऊ?
किती होईल मोठा?
हां, उचलू का?